गेल्या अनेक वर्षांपासून तू तू मैं मैं सुरू असलेले राज आणि उद्धव ठाकरे हे बंधू काल एकत्र दिसले. या दोघांनीही एकमेकांशी संवाद साधला, चर्चा केली. भाच्याच्या लग्नामध्ये हे दोघंही मामा एकत्र आल्याने राजकीय वर्तुळामध्ये चर्चांना उधाण आलं. या दोघांनीही एकमेकाशी संवाद साधल्यानंतर राजकीय पटलावर त्याचे पडसाद उमटले आहेत. वास्तविक हा कौटुंबिक आनंद सोहळा असला तरी दोघांच्या बॉडी लँग्वेज वरून हे दोघंही एकत्र येतील का या शंका आता उपस्थित केल्या जाऊ लागल्यात. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि वन इंडिया मध्ये तुमचं स्वागत. मुंबईतल्या दादरमध्ये राज ठाकरे यांच्या बहिणीच्या मुलाचा लग्न सोहळा झाला. या लग्न सोहळ्यामध्ये दोन्ही मामा म्हणजेच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आले. दोन्ही भावांनी एकमेकांशी हातमिळवणी करत संवाद सुद्धा साधला. हे दृश्य पाहून मराठी माणूस मात्र सुखावलाय. टोकाच्या भूमिकेनंतर दोन्ही भावांची भेट हा चर्चेचा विषय ठरली. या दोघांनी एकत्र यावं अशी हाक यापूर्वी शिवसैनिकांनी अनेकदा दिलेली आहे. त्यामुळे या भेटीने चर्चा वाढल्यात. दादर येथील भाच्याच्या विवाह सोहळ्यामध्ये दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्यानंतर त्यांच्यामध्ये चर्चा झाली. दोघांनी या खेळीमेळीच्या वातावरणामध्ये अगदी दिलखुलासपणे गप्पा मारल्या. दोन्ही भावांनी बराच वेळ एकमेकांशी संवाद साधला. पाच दिवसांपूर्वी उद्धव ठाकरे यांच्या कौटुंबिक सोहळ्याला राज ठाकरे उपस्थित होते. त्यावेळी rashmi thackeray यांनी त्यांचं स्वागत केलं होतं. त्यानंतर याच आठवड्यात म्हणजे कालच हे दोन्ही बंधू पुन्हा एकत्र आल्यानंतर मात्र आता चर्चांना उधाण आले. यापूर्वी अनेकदा राज ठाकरे यांनीही उद्धव यांच्यासोबत एकत्र येण्यासंबंधी संकेत दिले होते. एकमेकांचे कट्टर दुश्मन एकत्र येऊ शकतात, पण उद्धव ठाकरे यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादी जवळची वाटते असं त्यांचं वक्तव्य राज ठाकरे यांनी यापूर्वी सुद्धा केलं होतं. ते वक्तव्य चांगलंच चर्चेत सुद्धा आलं होतं. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत राज ठाकरे यांनी एकला चलो रेचा नारा दिला, तर आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांनीही स्वबळाचा नारा दिलाय. यामुळे आगामी महानगरपालिका निवडणुकीमध्ये हे दोघंही एकत्र येतील अशा चर्चा आता सुरू झाल्या आहेत. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघेही नेते एका लग्नाच्या निमित्ताने एकत्र आलेले दिसले. दोघांमध्ये चर्चा झाली. ही चर्चा काय होती हे मात्र समजू शकलेलं नाही. मात्र आता हे दोन्ही नेते एकत्र आल्याने महापालिका निवडणुकीच्या आधी काही सूत्र बदलतात का या चर्चांना मुंबईतल्या राजकीय वर्तुळामध्ये हे दोन्ही बंधू राजकीय नेते एकत्र येतील अशा चर्चा सुरू झाल्यात. मुंबईतल्या दादर या ठिकाणी असलेल्या राजे शिवाजी महाविद्यालयामध्ये या लग्नाचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यासाठी हे दोन्ही नेते सहकुटुंब पोहोचल्याचं पाहायला मिळालं. राज ठाकरे यांनी त्यांच्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात शिवसेनेपासूनच केली होती. मात्र त्यांनी पक्ष सोडला आणि महाराष्ट्र नवनिर्माण पक्ष स्थापन केला. balasaheb thackeray ह्यात असतानाच राज ठाकरे हे वेगळे झाले होते. तसंच उद्धव ठाकरे सुरुवातीला राजकारणामध्ये सक्रिय नव्हते. जेव्हा उद्धव ठाकरे राजकारणामध्ये सक्रिय झाले तेव्हा राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे अशी दोन सत्ता केंद्र शिवसेनेमध्ये नंतर निर्माण झाली. balasaheb thackeray यांनी कुणालाही राजकीय वारस असं जाहीर केलं नाही. मात्र राज ठाकरे यांची घुसमट वाढू लागली. त्यांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्ष स्थापन केला आणि मराठीचा मुद्दा उचलून धरला. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी मोदींना पाठिंबा दिला, दोन हजार एकोणीस मध्ये महाविकास आघाडीला, तर दोन हजार चोवीस मध्ये महायुतीला पुन्हा पाठिंबा दिला. त्यांच्या या बदलत्या भूमिकेमुळे त्यांचं राजकारण काहीसं अस्थिर राहिलं. मात्र काका बाळासाहेब ठाकरेंना आपला विठ्ठल मानून त्यांनी राजकारण केलं. या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना अपयश आलं. आता महापालिका निवडणुका लवकरच जाहीर होणार आहेत, त्या अनुषंगाने या भेटीकडे आता पाहिलं जात आहे. उद्धव ठाकरेंनी दोन हजार एकोणीस पर्यंत संयत म्हणता येईल असंच राजकारण केलं. बाळासाहेब ठाकरेंसारखा आक्रमक बाणा, स्पष्ट वक्तेपणा दिसला नाही, मात्र त्यांनी पक्ष बराच वाढवला. दोन हजार एकोणीस मध्ये मुख्यमंत्री पदावरून भाजपशी वाद झाल्यानंतर त्यांनी युतीची साथ सोडली. काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यासह हातमिळवणी करून उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले. उद्धव ठाकरे अडीच वर्ष महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, मात्र त्यांच्या काही चुकीची धोरणं न पटल्यामुळे दोन हजार बावीस ला शिवसेनेमध्ये बंड झालं. एकनाथ शिंदे आणि त्यांच्यासह इतर अनेक आमदारांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली. नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे वीस आमदार निवडून आले आहेत, तर दुसरीकडे महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले. उद्धव ठाकरेंनीही आता महापालिका निवडणुकीवर लक्ष केंद्रित केले. या अनुषंगाने राज आणि उद्धव ठाकरे यांच्यातली भेट आता सूचक मानली जात आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये हे दोन्ही नेते एकत्र येतील का, आणि जर हे दोन्ही नेते एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सर्वांनाच एक नवीन ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.